महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा लाडका भाऊ एकनाथ शिंदे यांची नियुक्ती व्हावी यासाठी महिलांनी घातले रेणुका देवीला sakade. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा सर्वांचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे यांचीच निवड करण्यात यावी यासाठी nanded जिल्ह्यातील महिला मंडळींनी थेट माहूरगडापर्यंत पदयात्रा काढून रेणुका मातेला sakade घालत महाआरती केली आहे. यावेळी लाडक्या बहिणींनी माहूरगडावर पायी पदयात्रा काढून sakade घातले. त्यानंतर रेणुका मातेचे darshan घेऊन मातेची खणा नारळानं ओटी भरून महाआरतीही केले आणि लाडक्या भावाचीच मुख्यमंत्री म्हणून नेमणूक व्हावी अशी मनोकामना करण्यात आली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला न भूतो न भविष्यती असे यश मिळाले आहे. 2024ची विधानसभा निवडणूक ही मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या भावाला आशीर्वाद म्हणून महायुतीला मोठ्या प्रमाणात विजयश्री प्राप्त करून दिला. त्यामुळे लाडक्या भावाची मुख्यमंत्रीपदी नेमणूक करून सर्वसामान्य जनतेच्या हिताचे काम करण्याची पुन्हा एकदा संधी देण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त करत nanded जिल्ह्यातील शेकडो महिलांनी माहूरगडावर येऊन रेणुका मातेची महाआरती केली. रेणुका देवी नक्कीच आमची मनोकामना पूर्ण करेल अशा भावनाही अनेक लाडक्या बहिणींनी माध्यमाशी बोलताना व्यक्त केल्या. हजारोंच्या संख्येने nanded जिल्ह्यातील ardhapur, भोकर, hadgaon, तामसा, himayatnagar येथील महिला भगिनींनी या पदयात्रेत सहभाग घेतला होता.
माझं नाव सोनिका श्रीराम जाधव. आम्ही nanded जिल्ह्यातून सर्व महिला रेणुका मातेला साकडं घालण्यासाठी आलो आहे आणि आम्ही सर्व महिला आमच्या ह्या स्वखर्चाने आलेलो आहोत की आमचा भाऊ हा एकनाथरावजी, माननीय एकनाथरावजी शिंदे हा मुख्यमंत्रीपदी आम्हाला पुन्हा पाहिजे, कारण की त्यांनी आमचा लाडक्या बहीण योजनेतून त्यांनी आम्हाला जे मासिक 1,500 रुपये मिळाले आहेत त्यातून आमच्या या गोरगरीब बहिणीला त्यांच्या संसारात मदत झाली आहे. मुलांच्या शिक्षणासाठी, कपड्यालत्यासाठी, खाऊसाठी आम्हाला पैसे मिळालेले आहेत. आणि अशी आमची सर्व महिलांच्या वतीने मी अशी इच्छा रेणुका देवीपाशी साकडेही घालते आणि आमची सर्व बहिणींची अशी इच्छा आहे की आमचा मुख्यमंत्री म्हणून आम्हाला माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबच पाहिजेत. आमचा लाडका भाऊच हा आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे.